निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जया एकादशीच्या दिवशी कोणती सेवा करायची याबद्दल सांगणार आहे. तर सर्व स्वामी सेवेकरांना जया एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर एकादशी म्हणजे काय? तर प्रत्येक महिन्याच्या शुद्ध पक्षातील 11व्या दिवशी, तसेच आपल्याला संस्कृतमध्ये एकादशी म्हणजे एक आणि दश म्हणजे 1 आणि 10 असा त्याचा अर्थ होतो. तर या दिवशी आपल्याला या व्रताचा उद्देश असा आहे की चांगलं आरोग्य लाभावं, मानसिक शांतता प्राप्त व्हावी आणि आपल्याला आपल्याकडून जे छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात बघा, त्यातून आपल्याला काही म्हणजे त्याला पाप नाही म्हणता येणार, पण काही ना काहीतरी चुका आपण करत असतो. तर त्या चुका करत असताना आपल्या हातून जर काही असं होत असेल की ज्यामुळे समोरच्याचं काही ना काहीतरी नुकसान होत असेल, तर त्या बाबतीतही आपण आज बोलणार आहोत. तर आज आपल्याला एकादशीच्या दिवशी विष्णूंची सेवा करायची आहे. तर आज भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. या दिवशी आपल्याला बघा, बऱ्याच जणांना बऱ्याच अडचणी असतात. तसंच त्यातली एक मोठी अडचण जी आता बऱ्याच ठिकाणी पाहण्यात येते की ती म्हणजे संतती. ज्यांना संतती होत नाही अशा जोडप्यांना आपल्याला आज काय करायचं आहे, ज्यांना संतती होत नाही अशा जोडप्यांनी आज एकादशीच्या दिवशी किंवा दर महिन्याच्या एकादशीला त्यांनी या सेवेला प्रारंभ करायचा आहे की आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर 16 वेळा पुरुष सूक्ताचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ फक्त सेवा केलेल्या जोडप्यांनी, म्हणजे ज्यांना संतती नाही त्या जोडप्यांनीच ते तीर्थ प्राशन करायचं आहे. हे तीर्थ घरातील कुटुंबातील सदस्यांना कुणालाही द्यायचं नाही आहे, स्वतःच प्राशन करायचं आहे आणि हे अत्यावश्यक आहे. आणि ही सेवा मनोभावे करायची आहे आपल्याला. आणि ही सेवा करत असताना कुठल्याही प्रकारची शंका कुशंका मनात आणायची नाही, कारण आपण ज्या गोष्टीसाठी ही सेवा करत आहोत ती सेवा करत असताना आपल्याला देवावर पूर्णपणे विश्वास असावा. आणि जर तुमचा देवावर विश्वास नसेल तर ही सेवा तुम्ही आजच तुमच्या याच्यातून ड्रॉप करा की तुम्ही ही सेवा करू नका. कुठलीही सेवा करत असताना आपल्याला आपल्या देवतेवर विश्वास हवा आपण. आणि ही सेवा करत असताना आपल्याला बाळकृष्णाला एक प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात लवकरात लवकर तुझ्यासारखं बाळ मला प्राप्त होऊ दे, संतती प्राप्त होऊ दे. आणि <clears throat> ही प्रार्थना करत असताना दोन्ही जोडप्यांनी त्या ठिकाणी बसून देवघरासमोर बसल्यानंतर बाळकृष्णाला धूप, दीप, आरती आणि त्याचबरोबर नैवेद्यही द्यायचा आहे. लड्डू गोपालला जास्तीत जास्त मोतीचूरचे लड्डू आवडतात, तर त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवावा. आणि बरेचदा आपल्याला बघा पितृदोषही असतो, तर मग खूप पित्तर खूप जर त्रस्त असेल आणि ते आपल्याच कुटुंबाला त्रास देत असतात, तर आपल्या कुटुंबात कोणी अपघाती अपमृत्यू झालेलं असतील, काही कारणाने पितरांना सद्गती मिळत नाही किंवा सद्गती प्राप्त झालेली नाही, तर अशा आत्म्याचा दोष त्या कुटुंबाला लागत असतो. त्याचबरोबर बघा संतती प्राप्ती न होणे, विवाह न जमणे, जमलेले विवाह मोडणे, पती पत्नीमध्ये वाद होतात, तर घरात नित्य कोणी ना कोणीतरी आजारी राहत असतं बघा, व्यवसायात बऱ्याचदा तोटे होत असतात, तर अशा वेळी पितृदोष हा आपल्याला आहे असं समजून चालावं. तर पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला केंद्रात बघा पंचमहायज्ञाची सोपी सेवा आपल्याला दिलेली आहे. तर स्वामी केंद्रामध्ये पंचमहायज्ञाची जी सेवा दिली आहे ती प्रत्येकाने पंचमहायज्ञ करणं खूप महत्त्वाचं आहे. भगवान श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे जो कोणी भागवत ग्रंथाचे पारायण करेल त्याच्या पिढ्यानपिढ्याला सद्गती लाभेल तर आणि पितरांचा मोठा आशीर्वाद आपल्याला व आपल्या कुटुंबाला प्राप्त होईल. तर आपल्या केंद्रात संक्षिप्त भागवत हा ग्रंथ दिलेला आहे. तर तो ग्रंथ एकादशीच्या दिवशी आपण सर्वांनी प्रत्येक महिन्याच्या एकादशीला भागवत पारायण करायचं आहे. तर आणि हे पारायण करत असताना आपल्याला विष्णूंची सेवाही करायची आहे. विष्णूंची सेवा करत असताना आपल्याला विष्णू सहस्रनाम ज्या वेळेला म्हणतो आपण की एकादशी दिवशी सायंकाळच्या वेळेला आपण विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रही आपण म्हणायचं आहे. आणि बघा ज्या ठिकाणी विष्णूंची सेवा होते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही कायम वास्तव्य करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीचीही तुम्ही सेवा या निमित्ताने आपल्याकडून होत असते. तर मला एवढंच या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की एकादशीच्या दिवशी आपल्याला कुठल्या प्रकारची सेवा करायची आहे. आणि हा व्हिडिओ जर सर्वांना आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन सेवेकरी असतील त्यांनी हा माझा चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.